सरकारच्या धोरणामुळे निर्माण होत असेल तर हा गंभीर विषय आहे. आणि म्हणून ते राखी आम्ही नऊ तारखेचं राखीचं आंदोलन झालं का आम्ही दहाला प्रेस घेऊन सांगू.
सर, एक हिंदी में.
तर मग आपण कर्जमाफीचा विचार करू. आणि दुष्काळपडाची वाटच आता स- सरकार शेतकऱ्यांनी पाहावं असं एकंदरीत जे चित्र उभं केलं जात आहे ते शेतकऱ्यासाठी अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. कारण आज माझ्याकडे येणारे मेसेज जर पाहिले तर भाव भेटल्याने हे दुष्काळापेक्षा जास्त नुकसान आणि मागील दोन वर्षापासून भाव भेटत नाही आणि म्हणून शेतकरी मरतात. आता हे फडणवीस साहेबांच्या लक्षात आलं पाहिजे. हा विषय महत्वाचा आहे म्हणून मी आमंत्रणही केलं तिथं की आता आमची जे मराठवाड्यात यात्रा निघणार आहे त्या यात्रेत राजसाहेबांनी यावं आणि शेतकरी म्हणून संबोधित करावं. ठाकरे आमचं तर शेतकऱ्यांचा असा आमचं स्वप्न आहे का शे मुंबई अनेक वेळेस बंद होताना आम्ही पाहिलं, ते शेतकऱ्यासाठी एक दिवस बंद राहिली पाहिजे. आमचा तोही उद्देश हे आहे का किमान अर्धा एक तास दोन तास मुंबईनं शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहावं, कारण ही आर्थिक राजधानी आहे देशाची आणि या राजधानीतूनच आमच्या शेतकऱ्याला एक दिलासा देणारा आवाज निर्माण व्हावा या अपेक्षा आमच्या राजसाहेबाकडे.
maharashtra मध्ये गेल्या वेळी येत्या काळात तुमच्या आंदोलनाला नवं बळ आणि त्याचं स्वरूप व्यापक होईल का मनसेच्या या पाठिंब्यामुळे?
बिलकुल, मला असं वाटते का हा विषय एका पक्षाचा नाही आणि एका जातीचा आणि एका धर्माचा नाही आहे, कारण शेतकरी हा सगळ्या जाती धर्मात पक्षात आहे. त्याच्यामुळं मनसेनं ज्या पद्धतीनं सर समोर आलं तर निश्चितच बळ भेटेल. आमचा अजेंडा हा निवडणुकीचा नाही आहे, मरणारा शेतकरी वाचवायचा आहे. रोज एखाद्या काय म्हणतोय भुक्या भुके भुके असलेल्या वाघासमोर उभा असतो शेतकरी, कधी त्याचा जीव जाईल ना काही सांगता येत नाही. म्हणजे
परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा समोर आलेल्या आहेत.
राजकीय अजेंडा नाही असं तुम्ही म्हणता, मात्र एकत्र आले तर राजकीय बळ मिळालं तर तुम्ही त्याला अधिक शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने न्याय देऊ शकाल राजकीय ताकद एकत्र आली.
पण राजकीय मला वाटतं त्यावर बोलणं काही उचित राहणार नाही. आम्ही जर म्हटलं का हे आंदोलन जात धर्म पक्ष विरहित कसं करता येईल, कारण राजकारणापेक्षा आम्ही राजकारण त्या शेतकऱ्यासाठीच करायचं असेल तर आता पहिले शेतकऱ्याला भेटावा, मेंढपाळ असेल, मच्छीमार असेल किंवा दिव्यांग बांधव असेल, यांना न्याय हा पंच्याहत्तर ऐंशी वर्षापासून उपेक्षित आहे. त्याच्या चुलीवर राजकारणी भाकरी सेकाच्या मी या मताचा नाही
परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्या पार्श्वभूमीवर छोटे छोटे जे पक्ष आहेत ते जर एकत्रित त्यांनी आपली मोड बांधली तरच शासनाच्या समोर आव्हान निर्माण करू
राजकीय गणित बदलतील असं वाटतं?
आहे. तर तुम्ही तुम्ही सांगा, आता निवडणूक आयोग म्हणता आम्ही व्हीव्हीपॅटही देत नाही, मग आता राहिलं काय?
शकतील असं वाटतंय का? आणि त्या दृष्टीने काही बोलणं का?
निवडणूक केल्यापेक्षा भाजप कार्यालयातच ठपके मारा आणि निवडणुका करा. म्हणजे सगळ्यात मोठा आज भय जे आहे, सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला मतदाराला विचारलं तर ते ईव्हीएम मशीन असेल तर तुम्ही कशाला लढता निवडणुका, अशा प्रकारच्या भावना तयार होत आहे देशा राज्यामध्ये.
पण तुम्ही सकारात्मक आहात का जर मनसे पक्ष सोबत?
पण अमरावती आणि आजूबाजूच्या भागामध्ये जेव्हा निवडणुका होते तेव्हा मनसे आणि प्रहार एकत्रित दिसून येईल का?
तो मला वाटतं तो आता विषय एकत्र करण्यात काही अर्थ नाही. हा हा एक चांगला संदेश जाऊ द्यावा. आता त्याला त्या त्याच्यात तुम्ही कालवा कालवा केला तर तो माझा शेतकरी दिव्यांग बाजूला पडू नये, मला वाटतं तो विषय आज घेणं काही फार उचित वाटत नाही.
शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर राज ठाकरे काय?
सकारात्मक शेतकरी म्हणून त्यांचा अभ्यास याच्यामध्ये बराच आहे आणि एक खंत आहे का शेतकरी देणं हा सगळ्यात मोठा कठीण विषय आहे. ते खंत त्यांची आहे. शेतकरी एकत्र होत नाही, झाला एकत्र तर मग तो राजकारणात एकत्र राहत नाही निवडणुकीत. जसं आपण पाहतोय का शरद जोशी सारखा माणूस शेतकऱ्यांनी पाडलाच ना आखरी. हे हे दुर्दैवच आहे शेतकऱ्याचं. कसं आहे म्हणजे ज्या ज्या झाडाला पाणी घालायचं त्याचं दान आपल्याच घरावर पडायची अशी अवस्था जर झाली तर एक निराशा येते ना हाती. आता आम्ही लढतोय किंवा राजू शेट्टी असेल, रघुनाथजी असेल, सगळेजण लढतात, पण ते जे जे शेतकरी म्हणून लढले ते ते राजकारणात मागच राहिलेले आहे. पण तरी तो लढा उभा राहावा, राजकारण बाजूला ठेवून, हा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे.
तुम्ही यात्रा कधी काढताय आणि तुम्ही निमंत्रण दिलंय तर त्यावर मनसे अध्यक्षांनी काही प्रतिक्रिया दिली?
आता नऊ तारखेचं आमचं ते गणपतीनंतर ते बाळासाहेब सांगन तुम्हाला, गणपतीनंतर त्यावर ते बोलेल. परंतु मला असं वाटतं का आता आमचं नऊ तारखेला रक्षाबंधन आहे. आम्ही वेदनेची राखी बांधणार आहोत सरकारला, मोदी साहेबांना, देवेंद्रजींना. त्यांचे मुखवटे लावून सगळ्या आत्महत्याग्रस्त महिला नऊ तारखेला वेदनेची राखी त्यांच्या हाताले बांधू. कारण ही काही लहान गोष्ट नाही आहे. रोज आकडा पन्नास दहा ते पंधरा शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा आजही आमच्या आम्हाला नोंदणीकृत होत आहे. तर रोज दहा पंधरा लोक जर मृत्यू पडत असेल तर ही एखाद्या युद्धामध्ये एवढी आकडेवारी नसतं, तेवढी आकडेवारी सरकारच्या धोरणामुळे निर्माण होत असेल तर हा गंभीर विषय आहे. आणि म्हणून ते राखी आम्ही नऊ तारखेचं राखीचं आंदोलन झालं का आम्ही दहाला प्रेस घेऊन सांगू पडत असेल तर ही म्हणजे एखाद्या युद्धामध्ये एवढी आकडेवारी नसतं, तेवढी आकडेवारी.
तुम्हाला कल्पना आहे का, काही दिवसापूर्वीच बच्चू कडू साहेबांचा अमरावती त्या भागामध्ये प्रचंड असं शेतकऱ्यांच्या आंदोलनाचं त्या ठिकाणी त्यांनी पदयात्रा काढली होती आणि त्या पदयात्रेमध्ये ज्यावेळेला बच्चू कडू साहेबांनी आम्हाला सांगितलं त्यावेळेला साहेबांनी मला स्वतःलाच आणि तिकडच्या सगळ्याच आमच्या कार्यकर्त्यांना त्या पदयात्रेमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचा तो लढा होता, त्या लढ्यामध्ये सहभागी होण्यासाठी पाठवलं होतं. त्यावेळेला आम्ही संपूर्ण कार्यकर्त्यांनी त्यांना पाठिंबा दिला होता. त्याधाम आंदोलनाला सुद्धा आम्ही पूर्णपणे पाठिंबा दिला होता. आणि त्याच वेळेला <clears throat> बच्चू कडू साहेब म्हणाले होते की मला राजसाहेबांची पण भेट घ्यायची आहे आणि मला पुढची पण कशी काय आकडी आहे ती करायची आहे, कारण ते एक लढाऊ मानाचा माणूस आहे आणि त्यांना वाटतं की शेतकऱ्यांसाठी काहीतरी करावं म्हणून ही त्यांची भावना आहे. आणि ती भावना चुकीची नाही, कारण शेतकऱ्यांचा मुलगा म्हणून वाटते ना की आपल्या आईवडिलांना न्याय मिळायला पाहिजे म्हणून.
पण त्यांना न्याय मिळवला असल्यामुळे त्याप्रमाणे आज साहेबांच्या ते जवळजवळ पाऊण एक तासाची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये त्यांनी साहेबांना येणाऱ्या काळामध्ये ते आता परभणीपासून तिकडे मराठवाड्यात दौरा करतात, मागच्या विदर्भाचा होता, आता मराठवाड्यामध्ये ते परत शेतकऱ्यांच्या आंदोलनासाठी, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आणि दिव्यांगांचा विषय आहे तो सुद्धा एक महत्वाचा विषय, असे दोन विषय घेऊन ते आले होते साहेबांकडे. आणि त्यांनी सांगितले की आता आम्ही परत परभणीपासून आमचा दौरा, आम्ही पदयात्रा चालू करतोय, तर त्या पदयात्रेमध्ये आपण जर आलात तर फार बरं होईल. त्यानंतर तिकडे एखादी मग शेतकऱ्यांसाठी उत्तम प्रकारची आपल्याला सभाही घेता येईल, अशा प्रकारचे त्यांनी साहेबांना विनंती केली. आणि मला वाटतं साहेबांनी सुद्धा त्याला सकारात्मक असा प्रतिसाद दिलेला आहे.
हम्म.
त्यांनी साहेबांनी त्यांना सांगितलं की आम्ही आमच्या नेते मंडळीशी ताबडतोब चर्चा करतो आणि नंतर तुम्हाला आम्ही त्याच्या प्रकारचा निरोप देतो.
हम्म.
एक अभिनव मोर्चाच्या अर्धा तास एक तास बंद राहिली तर खूप मोठा संदेश जाईल, त्या दृष्टीनं मनसे काही प्रयत्न,
हम्म.
बिलकुल आम्ही शहरात किंबहुना maharashtra मध्ये, मुंबईत आलीच maharashtra मध्ये एक शेतकऱ्यांसाठी संपूर्ण maharashtra काय पूर्ण पाठिंबा असेल एवढं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. कारण त्यांची मागणी आहे ती शेतकऱ्यांसाठी आहे आणि शेतकऱ्यांना वाटेल की नाही मुंबई देशाची राजधानी आहे, आर्थिक राजधानी आहे, ती सुद्धा आमच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली आणि मनसेचा त्यांना पूर्णपणे पाठिंबा आहे.
हम्म. शेकाप असेल किंवा मग इतर प्रहार संघटना असेल, छोट्या मोठ्या पक्षासोबत मनसेची जवळीक वाढण्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती वेगळे गणित पाहायला मिळतील का समीकरण?
काही राजकीय समीकरण
मला असं वाटतं की आता मला असं वाटतं की आता बच्चू भाऊंनी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे हा लढा आता शेतकऱ्यांचा आहे.
मदत होईल का?
त्या लढ्याच्या दृष्टीने आपण विचार करण्याची आवश्यकता आहे. निवडणुका येतात, निवडणुका जातात, त्या निवडणुकांमध्ये चढ उतार असतोच, परंतु तुम्ही प्रत्येक वेळा जर निवडणुका त्याला संदर्भ जोडणार असाल, कधी कधी काय होतं, सगळ्यात पहिलं मतं एकमेकांची मनं जुळायला लागतात, मनं जुळे, विचार जुळे की त्याच्यातून काही घटना घडत असतात. त्याप्रमाणे आता निदान आपण एकमेकांना भेटून त्या विषयाकडे तर काही घेऊन चाललेलो होता. तर परवा आम्ही वर्धापन दिनानिमित्त शेतकरी कामगार पक्षाच्या गेलो होतो, तिथे तर सगळ्याच पक्षाची लोक होती.
हम्म.
कारण काही युती झाली असं नाही होत ना, आघाडी झाली असं होत नाही. आता तिथे युतीमध्ये युतीतले संजय राऊत पण होते, आघाडी त्या युतीतले शशिकांत शिंदे पण होते, सगळेच होते, असं होत नाही. परंतु हळूहळू काही गोष्टी त्याला वेळ काळ लागतो, त्याप्रमाणे काय होते आज तरी सांगू शकत नाही.
म्हणजे मन जुळायला सुरुवात झाली का असं म्हणायचं?
आता विचारांची देवाणघेवाण जर चालू आहे, विचारांची देवाणघेवाण हे समाजासाठी चालू आहे, कामगार वर्गासाठी चालू आहे, शेतकऱ्यांसाठी चालू आहे, काय या सगळ्या विषयासाठी, दिव्यांगांसाठी चालू आहे. आणि त्यामुळे पुढे पुढे काय होते पाहू.
नांदगाव.